बिग बॉस मराठीच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे the Nikki Tamboli show. Nikki Tamboli versus घरातील सर्व सदस्य अशी भांडणे आपल्याला उद्याच्या भागात पाहायला मिळणार आहेत. नमस्कार मित्रांनो, बीबी डिकोडर चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. नुकतंच प्रदर्शित झालेल्या प्रोमोनुसार निक्की तंबोळीची घरातील सर्व सदस्यांशी भांडणे झाली असून ती प्रचंड रागात आहे आणि ती जोरजोरात ओरडत देखील आहे. याबद्दलच अधिक माहिती आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर प्रदर्शित झालेल्या प्रोमोनुसार निक्की तंबोळीचे बरेचसे सामान गार्डन एरियामध्ये पडलेले असते. तिला बरेच वेळा सांगूनही ती तिथनं सामान हलवत नाही. त्यानंतर पॅडीदादांची गार्डन साफ करण्याची ड्युटी असते, त्यामुळे ते निक्की तंबोळीचं गार्डनमध्ये पडलेलं सामान उचलू लागतात आणि हे बघून निक्की स-, निक्की तंबोळीला प्रचंड संताप येतो आणि ती खूप चिडते आणि ती म्हणते, आता माझ्या सामानाला हात लावल्यावर मी घरातील कोणाचंच सामान सोडणार नाही, असे म्हणत ती बेडरूममध्ये जाऊन dp दादांच्या बेडवरील ड्रॉवरमधील सर्व सामान काढून बाहेर फेकायला लागते. ते पाहून dp दादांची आणि तिची प्रचंड भांडणे होतात. त्यानंतर ankita prabhu valavalkar तिला समजवायला आल्यावर ती तिच्यावरही चिडते आणि ती तिला म्हणते, तुझ्या आवाजाला घरातील घाबरणार असं तुला वाटत असेल तर तसे काही होणार नाहीये. त्यावरती Nikki tamboli प्रचंड हायपर होते आणि ankita prabhu valavalkarला बोलते की घाबरावं लागेल, तुम्हाला घाबरावं लागेल, असे म्हणत ती जोरजोरात आरडाओरडा करायला लागते आणि घरातील सर्व सदस्यांवर दादागिरी करते. त्यानंतर पॅडी दादा प्रचंड भडकलेले पाहायला मिळालेत आणि निक्की तंबोळीशी प्रचंड वाद घालताना पॅडी दादा आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर या सगळ्यावरती तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा. मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या सर्व अपडेट्स आम्ही सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.